नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, अगदी मी दुपारी दुपारी आज काय बनवायला लागलेली आहे, तर हे बघा, इथे मैदा घेतलेला आहे आपल्या परातीमध्ये काढून. इथे आहे पिठी साखर आणि आपल्याला बनवायचे आहे ते आज मस्तपैकी शंकरपाळी. तर ती कशासाठी बनवणार आहे, काय बनवणार आहे, पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर चला आपण आधी पटपट बनवून घेऊ. तर हे बघा, इथे मी एक कढई ठेवलेली आहे तापायला गॅसवरती. त्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओतून घेऊ. तर बघा, एक ग्लासभर पाणी कढईमध्ये ओतले आणि त्यानंतर एवढी पिठी साखर आहे, तर ही पिठी साखर मैत्रिणींनो आपण यामध्ये टाकून घेऊ. हा, ते विरघळणार आहे मस्तपैकी पिठी साखर. त्यामध्ये तूप आहे. तर हे बघा, एवढं 2-3 चमचे आपलं साजूक तूप आहे. तर चला पळीने ही एकदम मिक्स करून घेणार आहे मी मिश्रण. तर चला मी तुम्हाला दाखवते मैत्रिणी, हे बघा एकदम मिक्स झालेली आहे आपली साखर याच्यामध्ये. कारण पिठी साखरच होती ना, पिठी साखर काही जास्त टाईम लागत नाही मिक्स व्हायला. आणि आता मी गॅस बंद करते. तर हे बघा मस्तपैकी आता थोडीशीच 2-3 मिनटंच लागलं, अगदी आपली पिठी साखर विरघळली. आणि आता थोडं थंड होऊन देते आणि मग या मैद्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे आणि मस्त खुसखुशीत आजला आपण शंकरपाळी बनवणार आहे. तर चला आता मी जरा वेळ थंड पडून देते ते आपण एकत्र केलेलं मिश्रण. तर हो का मैत्रिणी, आता थंड पडलेलं आहे हे मिश्रण आणि जसं पाहिजे तसं आपण याच्यामध्ये थोडं थोडं टाकून आता हे मैद्याचं पीठ मळून घेणार आहे. तर जेवढं पाहिजे तेवढंच मस्तपैकी घट्टसर गोळा बनवून घेणार आहे मैत्रिणींनो आणि छानपैकी आज बनवणार आहे ते शंकरपाळी. तर चला असं करून मी आता हे पीठ मळून घेते. जरा कमी पडले, अजून थोडंसं ॲड करून याच्यामध्ये जवळजवळ एवढं बसणारच आहे, परंतु कसं पातळ व्हायला नको म्हणून जसं पाहिजे तसं थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. चला आता एकदम घट्टसर गोळा मैत्रिणी मी मळून घेते. तर छानपैकी असा आपला हे बघा मस्तपैकी गोळा मळून झालेला आहे. आणि आता हा तासभर आपण हा गोळा असा झाकून ठेवणार आहे भिजण्यासाठी, कारण पीठ भिजल्यावरती एकदम मऊसूद भिजलं की आपल्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत होतं ते. तर हे बघा आता हा टोप मी याच्यावरती पालथा घालून तासभर अगदी भिजण्यासाठी ठेवून देते. तर इकडं आपलं मस्तपैकी पीठही भिजलेलं आहे आणि चला आता मी गोळे तयार करून घेणार आहे आणि आपण एक एक गोळा लाटून घेणार आहे. तर अशी आधीच जर गोळे करून ठेवले तर अगदी आपल्याला लाटायला सोपं जातं आणि भरभर आपलं लाटून होतं आणि लगेच लगेच आपण तळून घेणार आहे, कारण आपलं पीठही मस्तपैकी आता भिजलेलं आहे. तर जवळजवळ हे 0.75 किलो पीठ असणार आहे मैत्रिणींनो आणि त्यामध्ये आपण अर्धा किलो साखर ॲड केलेली आहे. तर हे बघा इकडं 5-6 गोळे झाले ते आपले. तर चला आता एक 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 गोळा मी हे बघा, लाटून घेणार आहे. तर आपल्या पोळपाटाला थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे, कारण चिकटू नाही म्हणून. तर हे पीठ आहे ना मैत्रिणी, जास्त घट्टसरही मळायचं नाही आहे आणि जास्त सैलही नाही, एकदम मापात मळायचं, कारण घट्ट मळल्यानंतर लाटत नाही आहे आणि सैल झाल्यानंतर आपल्या शंकरपाळ्या चिकटत्यात. तर जरा जाडसरच आपण लेअर ठेवणार आहे, कारण मस्तपैकी पाळ्या पडतात ते जाड शंकरपाळ्या असल्यावरती. हे बघा, भरभर इथे लाटून होते. तर हे बघा, आता एवढी अशी आपली ही चपाती लाटून झालेली आहे मैत्रिणींनो. आणि आता हे आपले शंकरपाळीचं लाटणं आहे, ह्याच्या आकाराने आपल्याला जशा पाहिजे तशा आकाराच्या चौकोनी त्रिकोणी शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या आहे. असं जोरात दाब देऊनच लाटणं फिरवायचं, म्हणजे आपली शंकरपाळी तुटून येते. तर मी चौकोनी साईजच्या लेअर ठेवल्यात मैत्रिणींनो. तर एक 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 आता आपण काढून घेणार आहे. बघा, छानपैकी बनल्या ती शंकरपाळी. आता एक एक मी अशी तोडून आपल्या ह्या परातीमध्ये टाकून घेते आणि मग आपण मस्तपैकी तळून घेणार आहे ते. हे बघा किती छान झाले ते. एक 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 चिकटत पण नाही, अशी सुट्टी करून तोडून घ्यायची. तर चला आता मी हे पटपट सगळ्या सुट्ट्या करून घेते जरा. तर आपलं तेलही इकडं छानपैकी तापलेलं आहे. तर ह्या बघा, मी तेलामध्ये आता ह्या झाऱ्यामधून शंकरपाळ्या सोडून घेते तेलामध्ये. तर मस्तपैकी आपलं तेलही तापलेलं आहे मैत्रीण, हे बघा. कारण जरा आधी जास्त तेल तापून द्यायचं आणि नंतर मग जरा कमी स्लो गॅस करायचा, कारण मग आपल्या शंकरपाळ्या डागतही नाही आणि मस्तपैकी तेलामध्ये सुटत पण नाही, छान अशा बनतात ते. हे बघा. तर झटपट होणारी ही मस्त कडक आणि खुसखुशीत शंकरपाळी आहे मैत्रिणी, बघा अशी झाली. जरा आपण अगदी सोनेरी रंग येऊन देणार आहे आणि मग काढून घेणार आहे. तर हे बघा, खूप छानपैकी आपली शंकरपाळी तळून निघालेली आहे मैत्रिणी. तर चला आता मी एका ताटामध्ये ह्या सगळ्या आता काढून घेते आणि एक एक करून असं सगळा आपण 4-6 गोळे झाले ते त्या सगळ्या गोळ्यांच्या शंकरपाळ्या लाटून घेणार आहे मैत्रिणी. एकदम छान आपली शंकरपाळी बनलेली आहे. तर बघा सगळ्या आता मी एक एक करून अशा शंकरपाळ्या आता आपल्या ताटात काढून घेतलेल्या आहे मैत्रिणी. तर हे बघा, आपला पहिला घाणा इथे तयार झालेला आहे. आणि आता चला दुसरा घाणा मी टाकून घेते आणि मग पुढच्या भरभर भरभर लाटून घेते. तर असं झाऱ्यावर घेते आणि ह्या झाऱ्यावरती घेऊन मी असं तेलात सोडून देते.
तर मैत्रिणी, एक एक गोळा करत करत आपल्या आता शंकरपाळ्या होत आलेल्या आहे. आणि हे बघा, पळपटावरती लाटलेले आहे ते. आणि आता सुट्ट्या न करता मी डायरेक्टली हे बघा असंच तेलामध्ये सोडणार आहे. तर डायरेक्ट सुट्ट्या होतात ते तेलात टाकल्यानंतर. हे बघा, कारण झाऱ्यावर घेण्याऐवजी ना कलथ्याने काढल्या ना असं पळपटावरनं तर झटपट होतात आपल्या. तर बघा इकडे मी तुम्हाला दाखवते. तर अजून 2-3 गोळे राहिले ते. आणि हे बघा, 2-3 गोळ्यांच्या शंकरपाळ्या एवढ्या झाल्या ते. तर चला आता पटपट आता आपण अजून त्या 2 गोळ्यांच्या आपण झटपट तळून घेणार आहे मैत्रिणी. तर असं तेलामध्ये वर खाली जरा केल्या का अगदी सुट्ट्या होऊन जातात ते सगळ्या. तर मैत्रिणी, माझ्या शंकरपाळ्या आता इथे रेडी झाल्या, ते सगळ्या बनून झाल्या ते. आणि हे बघा, ताटामध्ये घेतल्यात. अगदी कडक कुरकुरीत आणि खमंग अशी मस्तपैकी आपली शंकरपाळी रेसिपी झालेली आहे मैत्रिणींनो. तर कशा वाटल्या मी बनवलेली शंकरपाळी? अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि माझी आजीबाई जशी बनवत होती त्याच पद्धतीने मी बनवलेले आहे ते. तर आपले शंकरपाळ्यांची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मैत्रिणींनो. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.